अहो जरा जोरानं म्हणा. काय राव, नमस्कार म्हणायला पण चिंगूसपणा करताय का असं? म्या सदाशिव सदाशिव वरतोंडे माझं नाव हाय. माझं नाव जरी वरतोंडे असलं तरी मी खालीच मान घालून चालतो. यामुळं मी लई वैतागलोय बघा. आता तुम्ही म्हणाल, का रे बाबा एवढं वैतागलो? अहो, मी पस्तीस वर्षाचा घोडा झालो तरी माझं लगीन जमेना. लगीन झालं नसल्यामुळं मला कुणी जवळ बी बसते ना की राव. जवळ बसलं की म्हणतात, ए उठ इथून. एवढा अपमान तर कोणी गाढवाचा बी केला नसेल की राव. माझं असं झालं या उघड दुखणं सांगता बी ना, दाखवता बी ना की राव. अहो, पण लग्न करण्यासाठी मुलगी पाहिजे की. कुठे मिळणार मुलगी? प्रत्येकाला तर वंशाचा दिवाच पाहिजे. काय चाटायचा की तो वंशाचा दिवा? अहो, म्हातारपणी बायकोचं ऐकून घराबाहेर काढताय ती पोर, त्यापेक्षा पोरीच बऱ्या. कधी काढायचं राव तुम्हाला? अहो, मला असं म्हणायचंय की आज जग चंद्रावर चाललंय आणि आपण वंशाचा दिवा वंशाचा दिवा करत बसलोय. करायचंय पण कुठं पोरगीच भेटेना की. सारं दाहेरी नरळ आंबेगाव पालथं घातलं, सारा औसा तालुका पिंजून काढला. एवढंच नव्हं तर बाहेरच्या महादेवाच्या मंदिरातील नंदीच्या कानात हळूच सांगितलं, माझं लगीन जमू दे बाबा, तुला रोज बेल वाहीन. आता बघू काय होतंय ते.
दादा, कोणाशी बोलतोस एवढ्या वेळ? आपल्याला जायचंय ना हो मुलगी बघायला.
अरे, अजून किती मुली बघशील तू? झाले ना तुझं लगीन.
अरे मला नाही, तुला बघायचंय मुलगी. काल म्हणाला होतास की तू आपल्याला पिंपळगावला मुलगी बघायला जायचं आहे, म्हणून विसरलोस की काय?
अरे वे वे, जरा विसरलोस की. ते काय होतंय माहितीये का, रात्रीला झोपच येईना मला.
जरा दम घे मित्रा, सबर का फल मीठा होता है असं म्हणतात.
आता कवर सबर करू, सांग ना तू.
बरं चल लवकर, लांब जायचं येईल.
एवढा पत्ता सांगतायत का?
काही नाही, बायकोचा राग काढला याच्यावर. सकाळी तिला म्हणालो. अरे काही नाही, बायकोचा राग काढला हिच्यावर. सकाळी तिला म्हणालो मला चहा करून दे, तर ती म्हणाली हाताने करून द्या. तिला मारू शकत नाही ना, म्हणून याच हाताने त्याच्या थोबाडीत मारलं.
काय विचित्रच लोक आहेत राव या गावातली. असं पत्ता विचारल्यावर कोण कुणाला मारतं का? मारायचंच होतं तर याला मारायचं. असं बी यांचं नाव कानपाड्याच आहे, मला उगीच नाही.
अरे माझ्या दोन सुना खायची पण एक बी कामाची नाही. दिवसभर त्या मोबाईल मध्ये तोंड खुपसून बसतात. त्या मोबाईलनं तर लयच वैताग आणलाय बघ. अरे आपल्या काळात तसलं काहीच नव्हतं बघ. माझ्या नातवाला भादा शाळेत टाकायचं, मागच्या वर्षी काय ऍडमिशन मिळालेच नाही, या वर्षी मिळेल असे वाटते. होय होय, मी बी ऐकलंय, लय मस्त आहे ती शाळा.
अहो आजोबा, हे हनुमंतराव आंधळे कुठे राहतात माहितीये का तुम्हाला?
अरे अरे इथं जायचंय होय, काय काम काढलंय यांच्याकडे?
त्यांच्याकडं मुलगी बघायला जायचं आहे.
बरं बरं, जावा जावा. नशीब काढलेले का तुम्ही? नशीब काढलं.
अहो मामा, पत्ता तर सांगा.
हे बघा, एक काम करा, इथून सरळ उजवीकडे वळा, तिथं एक चौक लागेल, तिथून परत उजवीकडे वळा, तिथं एक म्हशीचा गोटा लागेल, तिथून परत उजवीकडे वळा, तिथून सरळ चालत जा, परत म्या भेटेन, मला विचारा, म्या म्हणेन मला माहीतच नाही.
अहो मामा, माहित नाही म्हणून नाही म्हणा की राव, तसं काय फिरवताय मला?
अहो थोडी चेष्टा केली, मला मस्करी करायची सवय हाय. घरी बायको सोबत पण म्या असंच करतो. या वयात दुसरं काम धंदा नाही, या वयात जरा बरं वाटतं. तुम्हाला त्या हनम्याचं घर पाहिजे होय? लोकांच्या इरी माग शेतात बंगला आहे त्याचा.
लय उपकार झाला मामा तुमचा.
अरे होय तिकडं, तिथं कुठं हात घालतो?
अहो मामा, नमस्कार करतोय. देव गुरुदेवाने तुम्हाला लगेच उचलावं.
अरे म्हाताऱ्याची चेष्टा करतोस होय?
तसं नाही मामा, मी तुमच्या तुमच्यासाठी देवाकडं प्रार्थना केली.
मग ठीक आहे.
अरे लका मुरली, आलं बघ एकदाच घर. बंगला तर लय मोठा दिसतोय गड्या.
नशीब काढलं का तू, नशीब काढलं.
कोण आहे का घरात? मामा हो मामी?
कोण आहे र? कोण आहे र? उगा असं वरडत जाऊ नका दारासमोर. भाकर तुकडा काय बी नाही, पुढे जावा.
अरे मुरली, हे तर आपल्याला भिकारी समजून राहिली की राव. एवढा मोठा अपमान. जाऊ दे, गरज आपलीच आहे, उपाशी आहे ना म्या. आम्ही भिकारी नाही. हनुमंतराव आंधळे इथेच राहतात का?
अहो मालक, ती भिकारी नवत, आपल्यातली फुलं बघायला पाहुणे आलेत वाटतं. काय करू, घरात घेऊ का नेहमीप्रमाणे लाथा घालून करू लवकर? सांगा लवकर, वेळ नाही माझ्याकडं.
बरं बरं, त्यासनी त्या बाहेरच्या गॅरेजमध्ये पाणी पाहिजे आणि तिथंच थांबायला सांग.
मालकाने तुम्हाला उमरटीच थांबायला सांगितलंय.
नमस्कार मामा, नमस्कार.
अरे तुझा नमस्कार राहू दे तिकडं, पहिलं तू कोण आहेस ते सांग.
म्या पारुबाईचा लेक सदा. माझी आई म्हणाली माझा मामा आहे तो, म्हणजेच तुम्ही. तुमची मुलगी पसंत करायला पाठवलंय तिनं.
बरं बरं, हा कोण आहे?
हा माझा जीवाभावाचा मित्र मुरली.
तुझ्यापेक्षा तर जरा बराच दिसतोय म्हणा.
अहो मामा, असं करू नका, याचं पोट भरून झालंय या.
आ म्हणजे र?
अहो मामा, म्हणजे याचं लगीन झालंय. अहो मलाच करायचंय लगीन.
अरे हो हो हो, असं पिसाळल्यावानी करू नको, नाजूक आहे माझी पोर.
तेच तर बघायला आलोय, दाखवा की.
थांबा थांबा, बोलवतो. चंद्रा, अगं ये चंद्रा, ये बघ बाहेर, पाहुणा आलेत आपली मुलगी बघायला. काय ती तुला काय ती सार्वजनिक मालमत्ता वाटते बाई? तिच्या खांद्यावर हात टाकतोय.
असं होय, म्हणजे माझ्या होणाऱ्या सासूबाई. बरंच मेंटेन केलंय तुम्ही.
ऐ, गप्प बसतात का जरा? झाडावर चढू नकोस तिला. अगं चंद्रा, तुला किती वेळा सांगायचं असा नट्टा पट्टा करत जाऊ नकोस म्हणून. लोक.
आमचा गैरसंबंध होतो.
हा, जा तिकडे.
असं काय करतीस? अगं माझ्या जीवापाड प्रेम आहे बघ तुझ्यावर. अगं तू माझी रंभा आहेस.
ईशाबाई, म्हातारा रंगात आले दिसतंय.
पारणं फेडणाऱ्या सौंदर्यानं तर भारावून गेलो की मी. मला असं वाटलं तुम्हीच मुलगी हाय.
मग काय मी तुला म्हातारी वाटले होय?
अहो मामी, चिडू नका, मला तसं म्हणायचं नव्हतं.
अरे पेन्या, गप्प बसतोस का जरा? झाडावर चढू नकोस तिला. तुला जवारीच्या पोत्यात घालूनच ठेचील बघ.
अहो मामा, मला जवारीच्या पोत्यात घालून ठेचा ना गॅसवर बसवा, पण मुलगी दाखवा हो.
थांबा, बोलावते. दीपिका, ए दीपिका.
पादुकोण?
कोण बदला मला?
मामा, पडलं नाही हो, मला असं वाटलं दीपिका पादुकोणला बोलवताय.
अहो, माझी पोरगी हाय दीपिका, दीपिका आंधळे. बाळा, ए बघ बाहेर. आली आली, जरा दम धरा. ही बघा माझी पोरगी दीपिका.
वा मामी, तुमची पोरगी बी लय भारी. मला आवडली तुमची पोरगी, मी लगीन करतो हिच्याशी.
अरे फुसनाळ्या, तुला आवडली म्हणजे काय लगेच लगीन करशील होय माझ्या पोरीशी? आणि स्वतःचं थोबाड बघितलंस का अशा? आलाय तोंडभर करून माझ्या पोरीशी लगीन कराया.
तुम्ही जरा गप राहा.
मम्मी, या दोघांमधून मुलगा कोण आहे ग?
हा बघ आहे मुलगा.
वाव मम्मी, मुलगा तर खूपच हँडसम आहे. मी तर त्याच्या प्रेमातच पडले बघ.
तुमची पोरगी बी लय भारी. मला तुमचं जावई करून घ्या की, हवं तर मी घर जावई होईन तुमचा. मामी, मला पदरात घ्या तुमच्या.
अरे पदरात गेलं, तू काय लहान पोर आहेस होय? फाटल का ग तिचा?
तुम्ही जरा गप राहा.
तीस वर्षापासून मी गपच आहे. परसा करला बी तुला विचारूनच जायला लागतंय.
मामा, मामी, तुम्ही असं भांडू नका. मी तुमच्या पोरीला फुलाप्रमाणे जपीन.
तुम्हाला काय विचारायचं ते विचारून घ्या, पुन्हा तक्रार नको.
Thank you मामी, thank you.
ठीक आहे, ठीक, बेस्ट ऑफ लक.
ए, काय विचारून घ्यायचे का? विचारून घे.
दीपू, तुझं नाव काय हाय?
मम्मी, हा काय बहिरा आहे का ग? चार वेळेस दीपिका दीपिका म्हणतोय आणि आता विचारतोय, दीपू तुझं नाव काय आहे ग?
वा दीपू, काय ग तुझ्या आता या आदावर तर मी फिदा झालो की. च्या मायला, ये तो गाने भी बोलना पडेगा.
तुझं काय रे मध्ये मध्ये? तू काय तुझी नाचायची हाऊस भागवतोस होय?
हे बघा, माझ्या काही शर्ती आहेत. मी घरातलं काम करणार नाही, बाई लावा. स्वयंपाक मला जमत नाही. रोज हाटीला जेवायला न्या. मल्टिप्लेक्समध्ये पिक्चर दाखवा. माझे इंस्टाग्रामवर भरपूर फॉलोअर आहेत. मला काय म्हणायचं नाही. फेसबुकवर मी दिवसभर बिझी असते. मला काय म्हणायचं नाही. हे सगळ्या अटी मंजूर असल्या तर मी लगीन करायला तयार आहे.
ते तर मी पण जरा ते देण्या घेण्याचं बोलूया का?
आता कसं आता आलास मुद्द्यावर. हे बघ, माझ्या मुलीला एक आयफोन, एक पन्नास इंचीची टीव्ही, एक बंगला, एक चार चाकी ऑडी गाडी. ऑडी घेतल्यावर कसं पोरगी जरा गोडीत राहील ना व. आणि चार तोळा सोनं घाल तिच्या अंगावर. जास्त काय नको आम्हाला.
ते तर तुम्ही पण आधी हुंडा किती देणार सांगा.
अरे हुंडा घेणं देणं पाप आहे, माहित नाही होय तुला? शासनानं त्याच्यावर बंदी आणली आहे. तुला काही जेलमध्ये जायचं होय?
काय राव मुरली, एक तर लगीन जमत नाही, एवढी चांगली पोरगी भेटली आहे पण हुंडा बिंडा नाही म्हणतंय हे म्हातारं. जाऊ दे मरू दे हुंडा बिंडा, पण पोरगी आजची नाही जायला पाहिजे. मला तुमच्या सगळ्या मागण्या मान्य आहेत.
माझ्या लेकीची काळजी घेताल ना?
मामी, तुम्ही काही काळजी नका करू नका. मी तुमच्या पोरीला फिरण्यासाठी गुवाहाटीला घेऊन जाईन. तिथे काय झाडी, काय डोंगर, काय हटी, सगळं काय ओके आहे बघा.
तुला कसं माहित रे गुवाहाटीचं?
अहो मामा, मी टीव्हीत बघितलं या, यांना बी माहिती आहे की सगळं. काय मंडळी, माहिती आहे ना?
आता कसं यावर्षी बार ओढूनच नेऊ.
काय सोन्यासारखा जावई भेटलाय मला.
काय आहेर बेहेर द्या चंद्राला देऊ नका आणि एक कानाला जेवता नाही सांगून ठेवा. नाव घ्या सुनबाई.
नुकताच कोहली आलाय सेंचुरी टाकून, नुकताच कोहली आलाय सेंचुरी टाकून आणि सदाशिवरावाचं नाव घेते चार.
नाव घ्या सासूबाई.
चांदीच्या करंड्यात ठेवते हळदी कुंकू, चांदीच्या करंड्यात ठेवते हळदी कुंकू, हनुमंतराव तुला
अरे काय चाललंय इथं? मुलीचं वय अठरा वर्ष पूर्ण झालं आहे का? आणि रात्री दहाच्या नंतर गाणे वाजवायला बंदी आहे, माहित नाही का?
अहो साहेब, लगीन हाय वाटतं. लगीन म्हटल्यानंतर जेवून जायचं का?
अरे, तुझी बायको तुला खाऊ घालत नाही का?
अहो साहेब, याचा लगीनच झालं नाही, हातानं करून जाते, पोरगीच मिळत नाही कुठं.
आणि किती कचरा केला इथं, उचलतो का घालू दोन काट्या? त्या भादा शाळेचा आदर्श घ्या. त्यांना स्वच्छ शाळा याबाबत कितीतरी पुरस्कार भेटले. आणि तुम्हालाही सांगते मंडळी, कोणीही कचरा करू नका. कार्यक्रम चालू असताना किंवा संपल्यानंतर डस्टबिन उचला. धन्यवाद.
धन्यवाद.